नमस्कार मित्रांनो, खबर महाराष्ट्राची न्यूज चॅनल पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आज गुढीपाडवा आणि रविवार असल्यामुळे हळदीचे बाजारभाव प्राप्त होऊ शकत नाहीत. यामुळे काल दुपारनंतर हळदीला काय मिळाला बाजारभाव पाहूयात सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे सातशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार एकशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार पाचशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार पाचशे पाच रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा दहा हजार पाचशे पाच रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे एक हजार पंधरा हजार सहाशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच नेहमीचेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.